जगी सर्व सुखी असा कोण आहे, बरोबर ना मंडळी? कसे आहात? मस्त असाल ना? छान असाल. मस्त थंडी चालू झालेली आहे, बरेच जणांची आजारपणही चालू झालेली आहे जसं जसं वातावरण बदललंय. माझं स्वतःचं एक छोटंसं आजारपण संपलेलं आहे आणि मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. मिस्टिकल एरामध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना प्रत्येकाला प्रगती हवी असते, यश हवे असतं आणि समाधान हवे असतं, खुशी हवी असते. तर खुशी म्हणजे ती खुशी नव्हे, खुशी म्हणजे आनंद हवे असतो. पण मुळामध्ये जो माणूस समाधानी असतो ना त्याला प्रत्येक वेळी आहे ना आनंद वेचता येतो. तुम्हाला माहिती आहे ना की जो माणूस खूप समाधानी आहे ना त्याला आनंद वेचण्याची त्याच्याकडे कला असते. का असते बरं ती कला? तर तो समाधानी राहतो, मनापासून समाधानी राहतो. त्याला छोट्या छोट्या गोष्टीत सुख वाटायला लागतं. त्या छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यासाठी खूप मोठ्या गोष्टी असतात. बरेच जण म्हणतात या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काय सुख मानायचं? अरे पण ज्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच हळूहळू हळूहळू जाऊन मोठ्या होतात. मुंगी छोटं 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 सगळं गोळा करते आणि आज एवढा मोठा वारूळ तयार करते ना, तसंच असतं छोट्या गोष्टींचा. त्याच्यामुळे त्या छोट्या गोष्टींना फार महत्त्व द्यायला शिका, कारण छोट्या गोष्टी हातातनं निसटल्या ना की काहीही मिळणार नाही. मोठ्या गोष्टींना विसरूनच जा मग तर, कारण ज्याला छोट्या गोष्टींमध्ये सुखच नाही मानता येते तो त्याला मोठ्या गोष्टीची तरी काय पर्वा असणार आहे, बरोबर ना? तर असाच आज एक खूप सुंदर असा विकल्प तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की आपण नेमकं काय करायचं आहे <clears throat> जेव्हा आपल्याला प्रगती हवे हवे आपल्याला की आपल्या आयुष्यामध्ये ना असे चमत्कारिक बदल व्हावेत, काहीतरी असं जादू व्हावी आणि माझं आयुष्य बदलून जावं. तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की आपल्या आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या ग्रंथांमध्ये प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की तुम्ही काय केल्यावर तुम्हाला काय मिळतं. पण यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि व्हिडिओ आवडल्यावर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि लाईकही करा. अजिबात विसरू नका हे कामं करायला, कारण तुमच्यापर्यंत हा प्रत्येक वेळी वेगवेगळे विषय घेऊन येण्याचं काम मी करत आहे. तर तुम्ही हे विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं छोटंसं एक काम करून मला आनंद द्या. तर खूप साऱ्या वेळेस आपण इतकी देवळांच्या पायऱ्या झिजवतो, आपल्या घरातल्या देवांना साकडी घालतो, आपल्या इष्टदेवतांना साकड्या साकडी घालतो, म्हणजे प्रत्येक वेळी आपण काही ना काही काही ना काही उपाय हे करतच असतो. पण मंडळी, जे उपाय आपण करतो त्यातून तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही असं होत नाही, कारण प्रत्येक वेळी आपल्या देवांना भजल्यानंतर त्यातून काही ना काही नक्कीच आपल्याला मिळत असतं. पण आपल्याला हवे ते मिळत नाही. आपल्याला काय हवे असतं? आपल्या आयुष्यात चमत्कारिक बदल हवे असतो, सकारात्मकता घेऊन आलेला बदल आपल्याला हवे असतो. मग तो कसा येईल? तर जसं मी सांगितलं की आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या मंत्रांच्या दुनियेमध्ये एक इतका अलौकिक सामर्थ्यवान एक मंत्र आहे आणि तो मंत्र जर तुम्ही म्हणणं चालू केलं किंवा त्या मंत्राचं तुम्ही अनुष्ठान केलं किंवा तो मंत्र सतत सातत्य ठेवून तुम्ही रोज बोलणं चालू केलं, त्या मंत्रांचे कित्येक जप चालू केले ना, तर तुम्हाला कळणार पण नाही की तुमच्या आयुष्यामध्ये ट्रिमेंडस चमत्कारिक बदल चालू झालेले आहेत. आणि जेव्हा तुम्हाला लक्षात येईल की मी हा मंत्र करत आहे म्हणून माझ्या आयुष्यामध्ये हे बदल घडले आहेत, तर तुम्हाला स्वतःवर विश्वासच बसणार नाही की फक्त एका मंत्रामुळे इतकं सगळं कसं बदलू शकतं. आणि हे मी नुसतं सांगत नाहीये, त्या एका मंत्रावर आज सायन्सनी पण काम केलेलं आहे. त्या एका मंत्रामागे सायंटिफिक रिझन्स भरपूर आहेत. तो मंत्र तुमच्या हेल्थवर काम करतो, तो मंत्र तुमच्या मानसिकता, पूर्ण तुमच्या थॉट प्रोसेसवर काम करतो, तो मंत्र तुमच्या प्रत्येक एनर्जीवर काम करतो. असा सुंदर असा मंत्र मी तुम्हाला आज देणार आहे. हा प्रत्येकाला माहीत आहे, पण तो कसा वापरायचा, नेमकं काय करायचं हे कोणालाही माहीत नाही, किंवा ज्यांना माहीत आहे ते करतात, त्या मंत्राचा व्यवस्थित उपयोग करतात, आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यापर्यंत मी हा मंत्र घेऊन आलेली आहे की त्याचा उपयोग कसा करावा, त्या मंत्राने आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल कसे घडवून आणावे. आता आणखीन एक गोष्ट म्हणजे हा जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा मंत्र पाण्यात उभं राहून जर केलात ना तर त्याचे त्याची जी फळं आहेत ना ही खूप अलौकिक आणि लवकर लवकर मिळायला लागतात. पण आपल्याला ते शक्य होणार नाही की हा मंत्र आपण पाण्यात उभं राहून करू, कारण आपलं घर असतं, आपण बाथरूममध्ये उभं राहून तर हा वॉशरूममध्ये उभं राहून तर हा मंत्र नाही करू शकत, कारण तो दैविक एक अलौकिक मंत्र आहे. मग आपण काय करायचं, जेव्हा तो मंत्र म्हणणार असतो ना, तर केव्हाही मी नेहमी सांगते, एक आसन घ्यावं, आसनावर बसावं, आसनाला नमस्कार करावा आणि पाण्यात न उभं राहू शकत नाही हा मंत्र म्हणताना म्हणून आपल्या समोर एक लोटाभर पाणी ठेवावं, एक अगरबत्ती लावावी.
आणि मंत्र म्हणायला बसावं. मग मंत्र म्हणताना तुम्ही तो किती वेळा बोलताय याच्याकडे तर तुम्हाला खास लक्ष ठेवायचं आहे. खरं तर मंत्राला, जपाला कधीही मोजमाप नसावं, पण खास करून मी सांगते या मंत्राला तुम्ही मोजमाप ठेवा, कारण जर एकाच बैठकीमध्ये हा मंत्र तुम्ही जास्तीत जास्त बोलाल तेवढं चांगलं आहे. तर कसं आहे ना मंडळी, की जेव्हा आपण एखादा मंत्र म्हणत असतो ना, त्या क्षणाला आपल्याला हळूहळू हळूहळू उपरती होते, कारण तो मंत्र आपल्या शरीराचा ताबा घेतो. आणि जेव्हा तो मंत्र आपल्या शरीराचा ताबा घेतो ना, त्या क्षणापासून त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल चालू होतात. आता सटवीनी आपलं नशीब तर लिहिलेलं आहे, बरोबर ना? पण तुम्हाला माहिती आहे का, सटवीनी गाळलेल्या जागा पण सोडलेल्या आहेत की त्या तुमच्या तुम्ही भरा. कळलं ना? म्हणूनच हे उपास तपास हे सगळं जे काही दिलेलं आहे ना शास्त्रामध्ये, हे फक्त त्यासाठी दिलेलं आहे की जर प्रचंड भोग तुम्ही घेऊन आलेले आहात, मागच्या जन्माचं गार्बेज घेऊन आलेले आहात, तर ते कसं सुसह्य होईल त्यासाठीही शास्त्रामध्ये आपल्या इथे खूप सारे उपाय दिलेले आहेत, तोडगे दिलेले आहेत. आणि तुमचं नशीब तुम्ही बदलू शकता. नक्षत्र खराब आहे तर नक्षत्रांवर तुम्ही लगेच तोडगे उपाय करून तो नक्षत्र सौम्य करून त्याची चांगली तुम्हाला फळं मिळावी म्हणून उपाय करतो आपण. म्हणजे कुठेतरी सटवीनी गाळलेल्या जागाही सोडलेल्या आहेत आणि प्रत्येकाच्या नशिबात आहेत. ज्याचं त्यांनी ठरवायचं की गाळलेल्या जागा चांगलेपणी भरायच्या आहेत की त्याच्यात जसं चाललंय तसं चालून द्यायचं आहे. देवाने आपल्याला इंद्रिय दिलेली आहेत, बरोबर ना? आपल्याला दोन डोळे दिलेले आहेत, एक नाक दिलेलं आहे, एक तोंड दिलेलं आहे, दोन हात आहेत, दोन पाय आहेत, दोन कान आहेत, एक मेंदू दिलेला आहे. हे कशासाठी दिले बरं देवाने? कशासाठी दिले? ते एक चालना मिळावी. प्रत्येक वेळी तुम्हाला विचार करण्यासाठी तो मेंदू दिलेला आहे. डोळ्यांनी चांगलं वाईट काय बघतो आपण त्यातला फरक कळावा. हां, चांगला वास, चांगला सुगंध आणि घाणेरडा वास यातला फरक कळावा म्हणून ते नाक आहे. चांगली चव आणि वाईट चव हे तोंड आहेच आहे. चांगले शब्द बोलायचे, वाईट शब्द बोलायचे का, यासाठी तोंड आहे. म्हणजे थोडक्यात काय, हात पाय हलवायचे, कामं करायचे म्हणून हे सगळे इंद्रिय देवाने दिलेली आहेत आपल्याला. मग चांगलं आणि वाईट यातलं जो फरक आहे ना तो आपल्याला कळला पाहिजे. आणि तो फरक आहे कळतो म्हणून आपण चांगले किंवा वाईट असे ठरतो, हे लक्षात ठेवा. एखादा माणूस चांगला आहे की एखादा माणूस वाईट हे आपण केव्हा ठरवतो? त्याची पोचपावती जेव्हा आपली मेंदू देतो ना तेव्हा आपण ठरवतो. म्हणजे तो मेंदू आपलं काम करतो व्यवस्थित, बरोबर ना? फक्त आपली थॉट प्रोसेस सकारात्मक असेल तर मेंदू सकारात्मकरित्या काम करेल. तसंच ह्या मंत्राचं आहे. जेव्हा हा मंत्र तुम्ही एखाद्या ठिकाणी बसून बोलताना जर पहिल्या बैठकीत तो मंत्र रोज रोज फक्त एक लक्षात ठेवायचा आहे, हा मंत्र सकाळी बाराच्या आत बोलायचा आहे. हा मंत्र तुम्ही बाराशे वेळा बोला एका बैठकीत, रोज बोला बाराशे वेळा. जमणार आहे तुम्हाला?
आणि ज्याला नाही जमणार आहे ना त्यांनी हा मंत्र दोनशे दहा वेळा रोज बोला. त्याला तेही जमणार नाहीये ना त्यांनी हा मंत्र एकशे आठ वेळा रोज बोला. पण एकशे आठ वेळेच्या खाली हा मंत्र नाही बोलायचा. एकशे आठ हा ते क्रमच आहेत की तुम्हाला तो बोलायचाच आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल कसे सुरू झालेत, कुठल्या कुठल्या गोष्टी थांबल्या होत्या त्या चालू झाल्या, चक्र उलटं फिरत होतं ते सरळ फिरायला लागले, ज्या गोष्टी घडत नव्हत्या त्या घडायला लागल्यात. आणि हे फक्त आणि फक्त त्या मंत्रामुळे झालेलं आहे, जो मंत्र पूर्ण विश्वामध्ये पूर्ण विश्वामध्ये प्रसिद्ध आहे, जो मंत्र पूर्ण विश्वामध्ये म्हटला जातो. आजकाल तर गोरे लोक पण हा मंत्र म्हणायला लागलेत, कारण त्याचं जे महत्त्व आहे ना ते त्यांनाही कळलंय. ठीक आहे ना, त्याच्यामुळे ते म्हणतात तो आप-, आपलं जे मंत्र तंत्र जे काही आहे ना हे सगळं आपलं तिकडे चोरून गेलेलं आहे आणि ते लोक वापरतायत आणि आपण इथे बसतो असा काय करायचं काय करायचं विचार करत, आणि योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे आणखीन भरकटतो. तर मंडळी, हा मंत्र म्हणणं चालू करा. जो क्रम मी सांगितलेला आहे त्या पद्धतीने हा मंत्र म्हणणं चालू करा. तुम्हाला ह्या मंत्राची प्रचिती, ज्याला ज्याला या मंत्राची प्रचिती येईल किंवा ज्यांनी आधी केला आणि त्याला प्रचिती आली आहे त्यांनी मला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की त्यांना या मंत्राची कशी प्रचिती आली म्हणून. आणि ज्यांना प्रचिती येणार आहे त्यांनीही मला या मंत्राची प्रचिती कशा पद्धतीने आली ते सांगायचं आहे. तर हा मंत्र आहे ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुवर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नहं प्रचोदयात्. हा आपला गायत्री मंत्र आहे. सर्व मंत्रांमधला प्रभावी मंत्र गायत्री मंत्र. तर गायत्री मंत्र म्हणताना तुम्ही गायत्री मंत्राचं जे यंत्र असतं ते समोर ठेवा, गायत्री मातेचा फोटो समोर ठेवा, तुमच्याकडे जे असेल ते समोर ठेवा, नसेल काही हरकत नाही, एक उदबत्ती समोर ठेवा आणि हा मंत्र म्हणणं चालू करा. गायत्री मंत्राची ताकद अनुभवायला मी सांगायला नको, गायत्री मंत्राची ताकद पूर्ण विश्वाने अनुभवलेली आहे. तुम्ही मागे असाल, तुम्ही अजून अनुभवलेली नसेल तर ही ताकद तुम्ही अनुभवा. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. कॉमेंट बॉक्समध्ये मला ज्याला ज्याला प्रचिती आलेली आहे आणि ज्याला प्रचिती येणार आहे, आल्यानंतर त्यांनी मला प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.